मावशी आले. मावशी काल दर्शनाला आले. मावशी काय वाटतं तुम्हाला, कसं काय यावर्षी काय? ए, सुतार बनी गे फुकाट आहे. Boss king maker, cashier king maker. बाबा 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 बाबा, नक्कीच इथे सोय सुद्धा झालेली आहे. अंबरनाथची बिल यायला लागली द्या. मी मग गाणी सांगतो तुम्हाला.
तुम्ही बघू शकाल ही सेवा आपण पाहत आहे. आणि हे हे लारू बिरू भेटले हे माणसं अशीच ना.
भाऊ बघा किती चांगले सेवा करतात आपली.
नका भाऊ मला नका.
चला भाऊ,
यश मुकेश मात्र आपल्याला पाहायला मिळत आहे. जिथे कमी तिथं आम्ही.
प्रसाद आहे प्रसाद, देवाचा प्रसाद.
काय आहे? देवाचा प्रसाद बोलून बोलून तुम्ही प्रत्येक रस्त्यामध्ये थांबलेला आहेत.
हे उठ रस्ता जाम करून ठेवलेली दिसतात.
उठ रे.
त्याला विचार पडले मला का
नमस्कार मंडळी, कशा सगळे मजेत का? तर स्वागत आहे आपल्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि आजचा ब्लॉग महाशिवरात्रीचा होणार आहे आणि सर्वांना महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. चला बरं ब्लॉगची सुरुवात करू आणि जाऊया पहिले गावात धर्मालेश्वर मंदिरला, नंतर दुसऱ्या मंदिरला. चला सुरुवात करूया, चला निघू मंदिरात दर्शन करायला. काहीच तर दर्शन झालेलं आहे आपला इथं आणि आता इथून गावातल्या दुसऱ्या मंदिरावर चाललंय. ओम शेठचं दर्शन टॉपचं दर्शन असतं एकदम.
हा डायरेक्ट मधीन भाई, मधीन डायरेक्ट.
हो ना, चला मग जाऊ दुसऱ्या मंदिरात. ए बाई कुठे गेला? बाई फरार नको, चल. आपला रस्ता अतिशय सुंदर आहे गावातला, जुना मंदिराकडे जायला एकदम. तो पण प्राचीन मंदिर आहे, तो पण प्राचीन मंदिर, दोन्ही मंदिरात प्राचीन आहेत तसं तर. आणि इथे सगळी जण भजन मंडळी बिंडळी सगळी चाललेली आहे. इथे कॉर्मोणे पण चालले बायकोला घेऊन. चला आपण सुद्धा जाऊ, दर्शन करू आणि मग जत्रा बघू कुठे जायचं आहे का. एक काल होता की कोणी गावात जत्रा जी व्हायची तर चार पाच गावातली लोक यायची बघायला, पण आज काही डेव्हलपमेंट मुळे जत्रा राहिली आमची. पण काय नाही, जाऊ कुठे तरी बघू आता प्लॅनिंग काय होते पोरांची आपल्या, त्या हिशोबान करू नियोजन. चला यम मावशी आले. यम मावशी काल दर्शनाला आले. यम मावशी काय वाटतं तुम्हाला, कसं काय यावर्षीची तयारी? या वर्षी तयारी कशी वाटते तुम्हाला? अतिशय भन्नाट जोरात टमाटा हा खजूर नाही टाकली का?
नाही टाकलं.
मेन काम ठेवलं. तर मुकेशला मी दाखव. मुकेश तू स्वतःला दाखवू शकतोस.
दाखव रे मग.
थांब ना.
दाखव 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 दाखव.
यम मावशी खवाल
एवढी पिसाळले
मारा देत.
बाई बघा नयन बघा.
आता या प्राचीन या मंदिराची सुधारणा होतं, कसं वाटतं तुला? मस्त होणार. हा मुलाखत, यम मावशीची मुलाखत. मावशी काय बोलते बघ.
पावल घे ना नयन.
नाही दे रे एक नमो पार्वतीचा जोरदार बोल.
तांब्याच्या कोणाला पाणी बिणी घालायचं असेल ते निसून ठेवून ये.
मुकेश इकडे मारू शकतो तू. आता मी इंटरव्ह्यू देतो माझा.
इंटरव्ह्यू दे.
चालू आहे का?
हो
गाईज, हे मंदिर तुम्ही बघता ना, खूप जुनं आहे आणि ही मिलिटरी कॅम्पच्या जागेत येतं. पण इथं परवानगी नव्हती भेटत, आता परवानगी भेटले. इथं लवकरच मोठा एक भव्य मंदिर होते, तो सुद्धा तुम्हाला काही महिन्यानंतर बघायला भेटेल जेव्हा होईल तेव्हा. आता चला आपण जत्रा हिंडायला जाऊ.
चलो.
हा, घे घे, कुणी खाला नाही तर सपणार नाही. घे तू मुकेश, जिमला जायला खूप काम येतील. हे वाटायलाच आणल्यात का?
वाटाला शंभर टक्के.
शंभर टक्के सोय पाणी फुल कलिंगड सुक खजूर घे, उचल मग. महिना दोन महिने चालते.
डिक डिकीन ठेवतो आपल्या.
नक्कीच नक्कीच. कलिंगड का दत्तादा?
खाला जमतंय तुम्हाला?
दत्तादा हा खायला जमणार.
खाला जमतंय?
दे मग मी कापताव. आज तुझ्या लाल आहे का? लाल आहे, लाल कलिंगड. मामा साहेब फवारले काय ना ऐक वाटतात. आज जोर आहे.
ती डापणी इथे बा.
खा खा, पिशवी घे. अरे बाबा गप, ते गोंगाट हो.
थांब मला
महाराजा तयारी नाही मावशी प्रमाणे पहिलाच वर्ष वाटतंय हो. पाच रंगी मिठाई इथे ठेवलेली आहे.
पहिलाच वर्ष पहिलाच. साजनताई बघा.
फुकाट आहे फुकाट. मुकेश घे, सुतार बनी घे, फुकाट आहे. Boss king maker,
Cashier cashier cashier.
cashier king maker. बाबा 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 ओ आता लगे काय मावशी तुमचा अनुभव इथला कसा वाटतो तुम्हाला? रिस्पॉन्स डायरेक्ट काय अरे खात लगे काय वाटतं मावशी तुम्हाला रिस्पॉन्स तुमचा?
एकदम मजेत.
मजेत ना आवड ओट्या भरल्यावर तुम्ही मजेत ना वाटेल का? एम मावशीचा काय, एम मावशी दाखवू का तसा तिथे खिचडी का जेवण आहे बघूयात काय विषय चालले इथे जेवणाचा आहे का? अरुण मामा काय म्हणतोय?
यस,
काय म्हणतो आज खिचडी? नक्कीच प्रत्येक येणाऱ्या भाविक भक्तासाठी ही सोय आहे
हा, सकाळी पाच वाजता शंभर किलोची बनवली.
ना. आता ही
त्याच्यानंतर पन्नास किलोची बनवली, आता ही चाळीस किलोची.
म्हणजे नक्कीच नक्कीच खूप रिस्पॉन्स आहे वाटतं आज.
हा,
आणखीन मंदिर व्हायचा बाकी आहे, आता काही दिवस बाकी आहेत. नक्कीच
दोनशे किलोच्या आसपास झाली.
चांगला काम आहे, चांगला काम आहे.
ओ बाई, कुठे गेला बघ.
याला खात तरी किती तू बी. काहीच मुकेश म्हात्रे यांचा मोठा बंधू, दोघेही ऐकत नाहीत आज. नक्कीच सामनावीरचा पुरस्कार वाटतं घेऊन जाणार आहेत. चला
बेस्ट फूडी,
काय पण दाखवतच आहे लस्सी,
बेस्ट फूडी.
जरा
जरा टेस्ट करता. नक्कीच इथे सोय सुद्धा झालेली आहे. अंबरनाथची फिली यायला लागली द्या. धन्यवाद धन्यवाद. कणाचा ज्यूस आहे भावा?
यो
गुलाबाचा, कलिंगड गुलाब मिक्स.
रोज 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 ज्यूस आहे, रोज ज्यूस.
<laughs> या या, गर्दी बघा, गर्दी बघा.
ओ ताई या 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 या. अरे परत घे.
<laughs> याला जाऊ तर लागतच सगळा, युवकांचीच गोष्ट सोडू शकत नाही. हा का टोप बनवले, काही टेन्शन नाही.
जय बोले.
जय भोले, बोल नमो पार्वती पते, हर हर महादेव.
अरे अरे चला आता पुढे.
चला आता सोमरे इथे आलेले आहेत आपले. मास वीस लावून देऊ. गो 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 गो. ज्यूस घे भाऊ, ज्यूस पी, ज्यूस पी. कसा आहे सांग. रिझल्ट दे, रिझल्ट दे.
पिल्यावर समजेल आता रिझल्ट.
<laughs> सांग मग, पिऊनच सांगा सांगले तुला.
अगोदरच कसं सांगू तुला? तुला बोललो डायरेक्ट.
हा <laughs>
खूप मस्त आहे. स्ट्रॉबेरी फ्लेवरचा आणि गुलाब फ्लेवर मिक्स आहे.
स्ट्रॉबेरी नाही, कलिंगड ना गुलाब, रोज गोल्ड. इथे सर्वजण जत्रात जाण्यासाठी रेडी झालेले आहेत आम्ही.
नाही कसा आहे, कसा आहे?
आता जत्रा नेऊ आणि अंबरनाथला चालवलं तर खायला भेटल, जेवायला भेटेल बोलत.
उपवास असतो आपला.
हा नाही, खिरकालीलाच जाऊ आपण. खिरकाळेश्वरचं दर्शन घेण्याचा प्रयत्न करू आपण. चला
जय बोले, जय बोले.
बोलो नमो पार्वती पते, हर हर महादेव.
दिल गार्डन गार्डन हो रहा है, आप देख सकते हैं.
बरोबर जत्रा आणले तुम्हाला नाही ते इकाना करू घास करून तू जाशील पोरी बीच्या मागा रास मारीन तुला मी. आधी सांगता तुला बी.
काही झालं जिम्मेदारी अंगठा नाही.
हा पाटान कुठंच तर मारला तरी काही बिंदास मारू शकता. जिथं भेटेल तिथं मारा याला, काहीच काही टेन्शन नाही. आमचा काही संबंध नाही यांच्याशी.
कोण आहेत आम्हाला माहित नाही.
आणि हो, ही व्हिडिओ पूर्णपणे काल्पनिक आहे, कोणी मनावर घेऊ नका, एन्जॉयमेंट आहे. नाही बोलाल तुम्ही हे धंदे करता मग आम्हाला सन्न होणार ना. हो हो हो, सेलिब्रिटी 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 आलेला आहे ते.
आता
कोण आहे ते?
हा नाही ते घाबरतात, पब्लिक जास्त गोला होता तो आल्या.
मास्क बीस लावून आहे म्हणजे कोणी नक्की नाही. पब्लिक गोला होईल ना फुकट आम्हाला इथून त्याला. ए लाव रे भाई, साकली घाल, साकली घाल, साकली घाल भावा. गर्दी बघा ही. आता आता जर एंट्री केली. ए लाव ए मुकेश, ती टिकली तरी तुझ्या चांगली दिसल सफेद.
स्टार बॉल घेता का पोरांनो? चला, गचरी आहे खूप. नक्कीच नक्कीच नीट बघ, कुठे लांबून कोण आपल्या स्वप्नाची राणी दिसते का? जीवन साथी भेटेल का आपल्याला? ए काय झाले, पोरा कुठे गेली? ए पोरा कुठे गेले? ए! चला चला, गर्दी खूप आहे.
दहा रुपये
त्याने त्याने पहिले अंगला साठ रुपये याला, याने चला दहा रुपये म्हणतो ऐंशी रुपये.
सारखीच कशी रे तुम्ही?
इथं इथं तुझी इज्जत करली.
नंतर नंतर चारशे रुपये.
ए भैया खराब करील हो. या पोऱ्या भरतो नाही भैया, रागा मग तर आले कुठच्या की हो.
याला काला आणले वर.
ए मंचुरियन घे ना बाबा, मा खाजा घे, खाजा खाजा मेरे खाजा, तू खाजा हरकत ओ
यो कोण दिसतोय तो तेरे नाम मधला तो?
कोण
अरे तो यो नाही का तेरे नाम मधला हे हिरो हिरो काय तो तो यो आपला का- कौला बिर्याणी वाला, कौवा बिर्याणी
तो मा हिरो सलमान कौवा बिर्याणी, कौला बिर्याणी बस. ये घे, इथं घेते काय? हे घेऊ शकतोस तू.
इक
चाकू चाकू नाही फार घ्यायची एक रीत असत. बट टेस्टला गेला आता तुला बघून त्यांनी मावा दिला तुम्हाला. मला नाही वाटत तुला बघून देईल. हे घेणार तर काहीच नाही.
दे ले. अरे तुझ्या आला बंद कर ना.
नाही घे घे,
अजून आधी बंद कर.
तुला तुला काही त्यांनी दिलं नाही.
मी नाही मागलाही नाही.
मी तुम्हाला खरा कारण सांगता, खरा एकदम हा का. यो ना इथं फक्त आवाज आवाज आहे का? मी मग गाणी सांगतो तुम्हाला. हे डेंजर हे चैताचे हा वाजवा तो कारल्याचे रे डोंगराला चल नकवाय किराईचे दर्शनाला चल नकवाय बैना किराईचे कितीला
बस संपला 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 भाई कितने का? सारे जायचे बोलल्या घाम उठला. अरे याच्या भारी आमच्या घरात चला
तू बोलला ना, एक कालाचा किंग होता, किंग या गोष्टीतला अजून सुद्धा आहे.
आहे अजून पण. आज तुम्ही संध्याकाळच्या या बघायला तिथे.
नक्कीच नक्कीच आज संध्याकाळी सुद्धा आम्ही ब्लॉग कंटिन्यू करूया. चर्चा चालली आहे यांची, ती एक नंबर होती, एक नंबर होती.
एक नंबर होती ना, एक नंबर होती ना ती पोर
सोबत कसली रे?
ती.
आम्ही तुमच्याबरोबर होतो.
ओके, म्हणून तर सांगता. यो बघ, यो तर कंटिन्यू स्नॅपचॅट मध्ये घुसलेला, दमलेलो आहे काहीच फिरू फिरून, एक रुपयाचा न खाता निघलेलो आहे.
नक्कीच नक्कीच जाईल.
परिस्थिती वाईट आहे आमची म्हणून नाही खाला.
खूपच विकट.
की तरी बोलत होता जेवढी परिस्थिती विकट मराठा तेवढा तिकट.
बिकट बिकट
ओ हो,
ओ
वाव नाईस.
सो ब्युटीफुल.
आता इथून बघू काय नियोजन बनतो. जरा बसून दिलाय, पाय दुखलं. मुकेश यांचे पाय सुद्धा पाहू शकता तुम्ही, चेक आउट.
ये इकडं बाई पाय पायांचा नको नको दाखवू.
खलास सापडा सूप.
सापडा सूप.
चला आता निघू इथून. लेट्स गो गो गो.
ते आराध्य टेक्सटाईल.
नक्की येऊ शकता.
संध्याकाळची भेटा.
किस मंडळी, आता परत आम्ही दुसऱ्या जत्रेत जायला निघलेलो आहे.
नक्कीच नक्कीच.
अं, अंबरनाथला चाललोय शिवमंदिरला. आणि या कालोट्याच्या आमच्या पडली टोपी, बोलतो सेव्हन्टी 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 बार हायवेच्या शंभर मीटर लांब चालत गेला टोपी. चला चला गाईस, लारू दे
चला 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 तुम्ही बघू शकाल ही सेवा आपण पाहत आहे. आणि हे हे लारू बिरू भेटले हे माणसं अशीच ना.
भाऊ बघा किती चांगले सेवा करतात आपली.
नका भाऊ मला नका.
चला भाऊ,
खूपच छान. महादेव चला चला.
फुकाटला का जिथे फुकट तिथं आमची पंगत नक्की.
जित जिथं कमी तिथं
जिथे मुकाटी आम्ही
आणि
आम्ही
नक्कीच नक्कीच आपण बघू शकाल.
नक्कीच लय आवडता लड्डू आहे माझा, मोतीचूर लड्डू.
हो या या
मामा लड्डू घेतला का तुम्ही?
गुलाबजामुन भेटला, गुलाबजामुन अप्रतिम.
तुम्ही त्यांच्यासाठीच आज गुलाब जिथं फुकट ना तिथं तुम्हीच असता काही न म्हणला ना.
म्हणजे
या अशा
नाही पण टेस्ट
कमी तिथे आम्ही.
या अशा फुकटच्या भेटल्या तुम्ही कुठे पण काही पण काय पण द्यायला बसलेला आहे, ते आम्हाला माहित आहे.
नक्की टेस्टी आहे.
नाही हर्ष, काय सांगू इच्छिता तुम्ही या सेवाबद्दल?
ही सेवा अशीच होत राहावा आणि आम्ही असंच जत्राला मग येत राहू.
होय, आता ज्यूस आले.
नक्कीच नक्कीच. आता ज्यूस पण आहे बघू शकाल तुम्ही समोर.
चाल चाल आहे का?
चाल चाल घ्या घ्या.
नको कलिंगड नको बस.
नाही, शरबत पाहिजे, कलिंगड जाम गावाने कलिंगड.
हे तुला नको बोल. धन्यवाद, अशीच सेवा करा.
रस्त्यानं अजून दोन चार जण भेटायला पाहिजे अशीच.
आई सगळी. अरे अख्खा अंगा ओला. अरे पाणी पिऊन घ्यायचं.
त्यांना आईस्क्रीम दिसलेली आहे म्हणून हे थांबलेत. मुकेश यांच्या इथे सोपवलेली आहे.
आता पुढच्या शोधात चाललेलो आहे आम्ही.
इथे काय काय आपण तुम्हाला इथल्या सोयीबद्दल काय वाटलं मला सांगा.
चलो.
एक नंबर सोय असते म्हणून इथंच येत असतो मी दरवर्षी.
नक्कीच नक्की. आपल्याला काय वाटतं काय?
आणि यो मुकेश मला वाटतं घाण होता तिथे म्हणून आम्हाला भेटला नाही आईस्क्रीम. अमोलची आईस्क्रीम होती दहावाली ती
अरे ना कुठे पण असं कुठे जायचं असेल तर मुकेशला घेऊन जायचं, कारण मुकेशचा चेहरा बघून ते देत आहेत, समजलं का तुम्हाला?
देतात दे.
म्हणून मी सांगतो तुम्हाला कुठे
ओ हो हो.
नक्कीच मुक त्यांनी मुकेश यायच्या पहिलेच मुकेश यायच्या पहिलेच
जायचं असेल तर मुकेश म्हात्रे यांना कॉल करा. इथे बघू शकाल इथं पण आहे. आणि नक्कीच नक्कीच
हा बाय नक्कीच मुकेशला बघूनच त्यांनी बंद केला, नाही तर बाकी निकाल शिमटून टाकेल सगळा.
नक्कीच नक्की. बरं या माणसाच्या चेहऱ्यावरच या दिसतोय काय काय ठेवावत नाही इथे म्हणून.
पुकार आहे बाकी हो.
चला
आणि हो गाईस, इथे तुम्हाला एक आता बॅनर येतोय, त्या बॅनरवर नक्की नंबर दिला, त्यावर कॉन्टॅक्ट करा जर कोणाला ऑर्डर ऑर्डर बुक करा इव्हेंटसाठी. चला
नक्कीच नक्कीच.
मंडळी, आता पोहोचल्या इथं आणि खूप खूप जास्त गर्दी आहे इथे, खूप जास्त आहे. आता इथे आम्ही फुकाट खायाची व्यवस्था करतो आम्ही आता. ही गर्दी बघा, गर्दी बघा गाईस, गर्दी बघा. घे बघ, घे घे तुटुंबा. माझी फेवरेट आहे तशी तर ती. कम ऑन इटली गाईस. यो चुरा बघ, चुरकांडा.
अरे
चल चल ना, घे ना, बंद करा.
आम्ही इथं आलेलो आहे, तुम्ही बघू शकाल येता येता पहिलाच आपल्याला इथे स्टॉल मिळतोय आणि इथे यश मुकेश मात्र आपल्याला पाहायला मिळतंय.
हा एक प्रसाद,
जिथे कमी तिथे आम्ही.
प्रसाद आहे प्रसाद, देवाचा प्रसाद.
काय आहे देवाचा प्रसाद बोलून बोलून तुम्ही प्रत्येक रस्त्यामध्ये थांबलेला आहेत. मेन गोष्ट
जिथे कमी तिथे आम्ही. ही संघटना आज इथे नावारूपाला आले,
कशा इडली, तुमचं काय म्हणणं आहे इडली बद्दल?
एकदम टॉप क्लास आहे.
पण अजून पुढे आपल्याला खूप स्टॉल लागतील.
आम्ही कुठे पण खायला लागत नाही कधीच. खायला सगळ्याकडे आम्ही आम्ही फुल धूम खातो. तू नाही खात?
नाही नाही मी नाही, माझा उपवास असल्या कारणाने मी खात नाही.
अरे घे. बघा बुंदी खात, बुंदी लवर. बघा यश कसा पाणी घेऊन आले आमच्या.
दोन तीन बाटल्या असतात चांगल्या ना, बरोबर हाताने ठेवले असते ते.
अरे ते देत ते
बाबा नंदू गांधी बाबा बसले.
अरे ए धरू का रे? ए मला
बाला बोलते गांधी बाबा तो वेशभूषा केली त्यांनी.
ए डबल
काय वाटतं हर्ष तुला?
हा नक्कीच पाटणावरती आपलं नाव टाकलं असतं तर त्यांनी आणखी माझा सुद्धा ऍडव्हर्टायझिंग झाला असता.
मला तर वाटतं याच्या जागेवर मुकेश असता तर और पैसे भेटतात.
ओरिजिनल गांधी. पैसे किती आहेत?
बाला
हॅलो
हे कोण आहे केस?
ये उठ, रस्ता जाम करून ठेवलेली दिसतात.
उठ रे.
त्याला विचार पडले.
मला का
मला माणूस इज्जत घालवली माणूस बघूनच त्यांनी. त्याला काहीतरी रिप्लाय दे बाबा, पॉकर त्याला आता.
त्याच्या छातीला मारू ना पालू ग.
बॉक्स कट त्याला डोक्याला हात लावला. करा बरं, कोणला मला निकल.
ए क्या हुआ है तेरे को ऐसे क्या? तुला सांगू आपल्या इथं नव्हतं
तोंड बा तोंड बा वास मा.
बाबा येऊ निघून सारखा दिसत पुरा मनात.
अरे पण निक्कल बोलते आज. हात नाही रे डोक्यात तुला, तुझ्या पिस्तूल ना चापड मार डोक्याला हात. घाबरलास तू. मग तो तो ती उचल, ती उचल ना, ती उचल ना मुद्दाम.
सकाळ रामदेव बाबा
तुला त्याला नाही काय केला, पण तुझ्या पिसलं.
तू तू हात लावून क्या शंभर टक्के ए इकडं इकडं आई जमता ऍक्शन तरी
हे माम देख आता पिसलं. ए माम दिली शिव, ही शिवा दिल्या तुला तर.
शिवा दिले.
कोण व्हिडिओ दाखव माझ्या व्हिडिओ, त्यांनी शिव दिल्या का का तीन शिवा दिल्या मोजून.
शिव देतो का रे?
निकल
उचलून नाही एवढं लक्षात ठेव.
माम इसके नाद में मत रख, ये बहुत डेंजरस है रे माम.
चलो
म्हणजे
आई मुक्याला मुक्याला चोर आया. नाही नाही मला नाही बोला.
किसको बोला माम, जान दे ना माम, गाली नहीं देने का.
गाईस, जत्रेतल्या मॅच बघायला आलो.
मॅच बघता आता ना मग घरी जातो direct.
Mukesh and Mukesh and brother सॉल
पार्टीला. कसा चिकना.
एवन जोडी, एवन जोडी का? नक्कीच नक्कीच. थांबा, तुम्हाला मॅच दाखवतो.
याच्या पुढची मॅच जिंकायची ती बघू.
गाईज, तर ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये सांगा नक्कीच. अ, अपेक्षा आहे, I hope की जाम आवडला असेल तुम्हाला आजचा ब्लॉग. खूप धमाल मस्ती झाली आजच्या दिवसभरात, फुल एन्जॉय केली. नक्की जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला तर विसरू नका आपल्या चॅनलला, कारण की अशीच मजा मस्ती तुम्हाला बघून हसायला येणार आहे आणि हसायला भेटणार आहे आणि आपलं कामसुद्धा हसवण्याचंच आहे. सो बाय बाय, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Love you all.